हायवे दिवे येथील इमारतीच्या छतावर सहा वर्षीय सुधीर हा बेशुद्ध अवस्थेत असल्यानं त्याला कळवा येथील रुग्णालयात उपचारासाठी तेथील अमोल चव्हाण हा घेऊन गेला. तिथे सुधीर यास चक्कर येऊन बेशुद्ध झाल्याचं सांगितलं, परंतु तपासणीमध्ये तो मयत असल्याचं स्पष्ट झाल्यानं डॉक्टरांनी शवविच्छेदन केलं असता सुधीरचा गळा आवळून हत्या झाल्याचं स्पष्ट झालंय. त्यानंतर नारपोली पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला असता हत्या झाल्यापासून तेथील अमोल चव्हाण हा फरार असल्याचं समजल्यावर पोलीस पथकाने कन्नड संभाजीनगर येथे जाऊन नातेवाईकांकडे लपून बसलेल्या अमोलच्या मुसक्या आवळल्या. त्याने तपासात हत्या केल्याचं कबूल करत एकवीस जुलै रोजी आरोपी अमोल चव्हाण याने सुधीरची मोठी बहीण चंपा हिच्यासोबत छेडछाड व मारहाण केली होती. ते सुधीरनं पाहिल्यानं ही घटना आई-वडिलांना सांगणार असं सांगितल्यानं आरोपी अमोल चव्हाण याने सुधीर विष्णू पवार यास त्याच्या इमारतीच्या छतावर नेऊन गळा आवळून हत्या केली व त्यानंतर तो बेशुद्ध असल्याचा बनाव करून त्यास उपचारासाठी कळवा ठाणे येथील रुग्णालयात घेऊन गेल्याचं कबूल केल्यानं पोलिसांनी अमोल चव्हाण यास हत्येप्रकरणी दाखल गुन्ह्यात अवघ्या चोवीस तासात अटक केली आहे.
नारपोली पोलिसांच्या हद्दीमध्ये हायवे दिवा अंजूर गाव या ठिकाणी एक सुधीर पवार वय वर्ष सहा वर्षे याचा गळा दाबून खून करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने नारपोली पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचे कागदपत्र अकस्मात मृत्यू हे कळवा पोलीस ठाण्याकडून आले. त्याच्यामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की व सदर मुलाचा गळा कशाने तरी दाबलेला आहे व ट्रँग्युलर डॉक्टरांनी सर्टिफिकेटमध्ये दिल्याने ते आम्हाला त्या तपासात तसे निष्पन्न झाले की बा सदरचा खून झालेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस स्टेशनमध्ये पथक तयार करून डिटेक्शन ऑफिसर विजय मोरे यांच्या पथकासह फरारी आरोपी असलेला त्यांचा शोध घेण्याकरिता त्यांना रवाना करण्यात आले व त्यांना औरंगाबाद या ठिकाणी जाऊन संभाजीनगर तिथे त्यांना जाऊन पकडण्यात आले व ताबडतोब अरेस्ट करण्यात आले.
कारण काय सर हत्येचं?
हत्याचं कारण सुधीरची मोठी बहीण अठरा वर्षाची, त्याच्यावर अमोलनी छेडछाड केली व मारहाण केली. ते सांगणे आईला सांगेन असे सांगितल्यामुळे त्यांना मृत मारण्यात आलं.
की पी सी कितीपर्यंत घेणार?
एक दिवस, एक तारीख, एक तारीख.
एक एक तारखेपर्यंत एक तारखेपर्यंत.